मित्रांनो, मी अफसर शेख. मित्रांनो, Social Bhidu YouTube चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाने 21 जानेवारी 2025पासून जन्म मृत्यू दाखल्यावरती स्थगिती आणली होती. याचं कारण होतं की वाढती बांगलादेशी घुसखोरी आणि याला रोखण्यासाठी ही बंदी आणली होती. पण आता ही स्थगिती उठवली गेली आहे. 12 मार्च 2025ला म्हणजे कालच्या तारखेमध्ये यासंबंधीचा एक नवीन GR आला आहे. त्यामध्ये तुम्हाला आता नवीन जन्मदाखला आणि मृत्यूचा जो दाखला आहे तो मिळणार आहे. पण त्यासंबंधी याच्यावर काही नवीन नियम आणि काय एक नवीन कायदा आणला गेलेला आहे. तर याला काय नवीन नियम आहेत व त्याला काय कागदपत्र लागणार आहेत याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओला पूर्ण पहा आणि या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
जन्माच्या दाखल्याचं वितरण आता सुरू झालेलं आहे. नियम कठोर करण्यात आलेले आहेत. त्याची प्रोसिजर जे आहे ते अधिकार जे आहेत ते महसूल खात्याकडेच ठेवण्यात आलेले आहेत. पण त्याची जी प्रोसिजर आहे म्हणजे जसं की कागदपत्र तुम्हाला आता जास्त द्यावे लागणार आहेत. पहिले जे कागदपत्र होती ती त्याची एवढी काही मॅन्डेटरी नव्हती, जास्त द्यायची गरज पडत नव्हती, तरी देखील जन्माचा दाखला हा मिळत होता. आपल्या स्क्रीनवरती जो GR दिसत असेल, वरती काय लिहिलं बघा, जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम 1969 व सुधारणा अधिनियम 2023 अन्वये विलंबाने करावयाच्या जन्म मृत्यूच्या नोंदीबाबत कार्यपद्धती निश्चित करण्याबाबत, म्हणजेच या आदेशामध्ये त्यांनी प्रोसिजर दिलेली आहे की कशा पद्धतीने या जन्ममृत्यूचे जे दाखले आहे ही प्रक्रिया चालणार आहे. आता हा आदेश बघा तुम्ही 12 मार्च 2025ला दिलेला दिसून येतोय. शासन निर्णय जो आहे तो 12 मार्चचा आहे. आता त्याच्यामध्ये आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे प्रोसिजर सेमच आहे. जसं की आपण पहिली प्रोसिजर कशी असायची की आपण ग्रामसेवकाकडे जायचो, जन्मदाखला किंवा मृत्यूची जी नोंद आहे ती अनुपलब्धता प्रमाणपत्र आढळून येत नाही व नोंद आढळून येत नाही असं प्रमाणपत्र घेतो आणि आपण त्यानुसार पुढची प्रोसिजर करायचो. आता देखील तसं प्रमाणपत्र घ्यायचं आहे आणि तहसीलदाराकडेच ते प्रोसिजर चालणार आहे. फक्त जे ते प्रमाणपत्र देत असताना त्यांनी काही गोष्टी ह्या ते बघायचं आहे, ते सगळं सांगितलेलं आहे. तर आता मी शासन निर्णय वाचतो बघा. जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम 1969 मधील कलम 17 व महाराष्ट्र जन्म मृत्यू नोंदणी नियम 2000 मधील नियम 13(3 प्रमाणे आपण आता 13(3 प्रमाणे अर्ज करायचो. आता त्यानुसार जन्म मृत्यूचे घटक नोंदणी संदर्भातील निबंधक जन्म मृत्यूची याची अनुपलब्धता प्रमाणपत्र देण्यासंबंधीची तरतूद करण्यात आलेली आहे. त्यानुसार आता जन्म मृत्यू नोंदणी संदर्भात निबंधक तसेच जिल्हाधिकारी, जिल्हा दंड अधिकारी किंवा विभागीय दंडाधिकारी किंवा कार्यकारी दंड अधिकारी ज्यांना जिल्हा दंड अधिकारी यांनी प्राधिकृत केले आहे त्यांनी अनुसरावयाची कार्यपद्धती पुढीलप्रमाणे निश्चित करण्यात येत आहे. म्हणजे याचे अधिकार कोणाला आहे तर कलेक्टर आहे, प्रांत आणि तहसीलदार. शक्यतो आता हे तहसीलदाराकडे आहे, कारण सगळं कामाचं लोड असल्यामुळे ते सगळ्यात खालच्या अधिकाऱ्याकडे ते सोपून देणार आहेत. नायब तहसीलदार यांना अधिकार नाहीत, लक्षात घ्या, नायब तहसीलदार यांना अधिकार नाहीत, फक्त तहसीलदारपर्यंतच हे अधिकार दिलेले आहेत. त्याच्यापेक्षा वरचा अधिकारी करू शकतो. आता जन्मनोंदणी नोंद नसल्याचे अनुपलब्धता प्रमाण देताना निबंधक आणि अनुसरायाची कार्यपद्धती म्हणजे आता ते आपले ग्रामसेवक आहेत, ग्रामपंचायतमधले किंवा जन्ममृत्यूचे निबंधक असतील महानगरपालिकेत, त्यांनी काय बघायचं आहे ते प्रमाणपत्र देताना जर निबंधक कार्यक्षेत्रात म्हणजे ते त्याच्या अधिकार क्षेत्रामध्ये त्या गावातील किंवा त्या महानगरपालिकेच्या हद्दीतील नागरिकांच्या जन्ममृत्यूबाबतची घटना घडली असल्यास त्याबाबत सबळ पुरावा. आता याच्यामध्ये उदाहरणार्थ शवविच्छेदन अहवाल असेल, प्रथम खबरी अहवाल असेल, ज्याला आपण FIR म्हणतो, जन्म घरी झाल्यास अंगणवाडी सेविका व तत्सम अन्य कर्मचारी यांचे जबाब प्रतिज्ञापत्र, रुग्णालयीन नोंदीचे कागदपत्र, अन्य शासकीय अभिलेख इत्यादी प्राप्त करून तसेच त्याबाबतची खात्री करून जन्म मृत्यूचे नोंदीचे अनुपलब्धता प्रमाणपत्र देण्यात यावे. म्हणजेच प्रमाणपत्र आपलं नुसतं आपण अर्ज केला की मिळत होतं, पण आता तसं नाही, त्यांनी थोडीशी चौकशीही छाननी करायची आहे. आता त्या निबंधकांनी जन्ममृत्यू नोंदीचे अनुपलब्धता प्रमाणपत्र यासाठी किंवा जन्ममृत्यूची नोंद घेण्यास एका वर्षापेक्षा उशीर झाला अशा प्रकारची मागणी आपण अर्जासोबत त्याची जन्ममृत्यूची नोंद घ्यायची आहे. आता त्याचे रुग्णालयाचे प्रमाणपत्र, आरोग्यविषयक नोंदीचे पुरावे, उदाहरणार्थ बाळा आता जन्मतः असेल तर बाळाचे लसीकरण, शाळेचा प्रवेश निर्गमन उतारा, त्याच्या आईवडील रक्ताच्या नातेवाईकांचे आदिवासी प्रमाणपत्र, आदिवास प्रमाणपत्र, रहिवासी म्हणजे जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, जमीन उतारा, खरेदी खत, करपावती, आधार कार्ड, पॅन कार्ड, अन्य शासकीय ओळखपत्र इत्यादी पुराव्याचा विचार करून तसेच अर्जदाराची वंशावळ आणि त्याची ओळख पटविणारे शासकीय अभिलेख तसेच रहिवासाबाबतचे शासकीय दस्तावेज, उदाहरणार्थ वीज पावती, कर पावती, त्यावरून सत्यता पटवूनच खात्री झाल्यानंतर जन्ममृत्यू नोंदणीचे अनुपलब्धता प्रमाणपत्र देण्यात यावे. म्हणजेच त्याला सुद्धा नियम व अटी आहेत. आता त्या प्रमाणपत्र द्यायला सुद्धा अर्जदार स्थानिक रहिवासी असल्याचे पडताळणी करूनच निबंधकाने जन्ममृत्यू नोंदीचे अनुपलब्धता प्रमाणपत्र द्यायचे किंवा द्यावे, अन्यथा स्थानिक रहिवासी नसेल तर जन्ममृत्यूची नोंदीची अनुपलब्ध प्रमाणपत्र देण्यात येऊ नये. एकाच कुटुंबातील अनेक सदस्य, लक्षात असू द्या, एकाच कुटुंबातील अनेक सदस्य एकाच वेळी नोंदी घेण्याबाबत अर्ज सादर करीत असतील तर अशा वेळी अधिक सखोल चौकशी करण्यात यावी. जन्ममृत्यूच्या विलंबाने नोंदीबाबत पुरावे उपलब्ध झाल्यास आणि पडताळणी व खात्री झाल्यानंतरच निबंधकाने अनुपलब्धता प्रमाणपत्र अर्जदारास द्यावे. तसेच याबाबत आदेशास्तव संपूर्ण प्रस्तावाची एक प्रत स्वयंस्पष्ट अभिप्रायासह जिल्हाधिकारी, उपविभागीय दंडाधिकारी, तालुका दंडाधिकारी म्हणजेच आपण तहसीलदार म्हणतो त्यांना जिल्हाधिकारी यांनी प्राधिकृत केले आहे, त्यांना सादर करावी. ज्या प्रकारे प्रकरणी सबळ पुरावे उपलब्ध होत नाहीत, खोटे बनावट पुरावे प्राप्त झाल्याचे निदर्शनास आल्यावर अशा प्रकरणाची माहिती तात्काळ पोलीस विभागास देण्यात यावी. जन्म मृत्यू नोंदीचे चे अनुपलब्ध प्रमाणपत्राच्या आधारे पारित करावयाच्या आदेशाबाबत जिल्हा दंडाधिकारी, उपविभागीय दंडाधिकारी, तालुका दंडाधिकारी ज्यांना जिल्हा दंडाधिकारी यांनी प्राधिकृत केलेले आहे त्यांची अनुसयाची कार्यपद्धती. आता हे झालं, आता हे वरचं होतं, आपण आता हे बोल्ड दिसतं त्यांच्यावरचं अनुपलब्ध अनुपल प्रमाणपत्र बाबतचं सगळं वरचे नियम दिले होते. आता तुम्ही जे प्रमाणपत्र घेतलं आणि आता तुम्ही कोणाकडे गेला, तहसीलदाराकडे. आता ते तहसीलदारापासली जी त्यांच्याकडची जी कारवाई आहे ती कशी चालणार आहे, आता याबाबत दिले बघा. इथे एक आकडा येता बघा, विलंब आणि जन्म मृत्यू विलंब नोंद घेण्याबाबतचे प्रकरणे अर्धन्यायिक म्हणजेच क्वासी ज्युडिशियल म्हणतो त्या स्वरूपाचे असल्याने त्याचे रीतसर नोंद करून आवश्यक कार्यपद्धत अनुसुवी म्हणजे त्याला केस नंबर द्यायचा आहे, त्या नंबर पडणार, त्याला अर्जदाराकडून प्राप्त अर्ज निबंधकाद्वारे प्राप्त प्रस्तावानुसार जिल्हा दंडाधिकारी, उपविभागीय दंडाधिकारी, तालुका दंडाधिकारी म्हणजे जिल्हाधिकारी यांना प्राधिकृत केले आहे. त्यांनी 15 दिवसाचे जाहीर प्रकटन आता याच्यापूर्वी कसं होतं, 30 दिवसाचं होतं, आता किती 15 दिवसाचं करायचं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कार्यालयामध्ये कार्यकारी दंडाधिकाऱ्याच्या कार्यालय संबंधित जन्ममृत्यू निबंधक यांचे कार्यालय इत्यादी कार्यालय म्हणजे कार्यालयामध्ये जे नोटीस बोर्ड असतो ना त्याच्यावर हे करायचं, त्यांनी जाहीर प्रकटीकरण तेथे करायचं आणि प्लस स्थानिक वृत्तपत्रामध्ये अर्जदाराच्या स्वखर्चाने किंवा अर्जदाराच्या खर्चाने प्रसिद्ध करावे. पण आता आपल्यासाठी महत्त्वाचं आहे की अर्जदाराचा तो खर्चाने ते सगळं करायचं, ते नोटीस पेटीस त्यांच्या त्यांच्या खऱ्यात लावायचे, पण आपल्या खर्चाने लावायचे. पेपरला तर आपण देतोच होतो याच्या आधी. पुढचा नियम, अर्जदाराच्या विलंबाचे जन्ममृत्यू नोंदीच्या अनुषंगाने खालीलप्रमाणे पुरावे उपलब्ध करून घेण्यात यावेत. जन्माच्या अनुषंगाने आता कुठल्याही गोष्टीसाठी कुठलाही पुरावा द्यायचा आहे तर जन्माच्या अनुषंगाने काय द्यायचं, तर रुग्णालयाच्या नोंदीचे लसीकरणाचे पुरावे, मृत्यूच्या अनुषंगाने काय द्यायचं आहे, शवविच्छेदनाचा अहवाल, प्रथम खबरी अहवाल म्हणजेच FIR, रुग्णालयीन कागदपत्रे, शिक्षणाचा पुरावा काय द्यायचा आहे तर शाळेच्या प्रवेश निर्गमन रजिस्टरचा उतारा, बोनाफाईड प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, रहिवासीचे पुरावे, मग त्यामध्ये मालमत्ता कराची पावती, पाणीपट्टी, वीज बिल, मालमत्तेचे पुरावे, त्यामध्ये 7/12(8) अ वारस नोंदीचा फेरफार, मिळकत उतारा, नोंदीकृत दस्त, ओळखीबाबत काय वाहन परवाना ओळखपत्र, Aadhaar card, bank passbook, PAN card, job card, कौटुंबिक पुराव्यामध्ये जन्म प्रमाणपत्र, शिधापत्रिका, विवाह प्रमाणपत्र, प्राप्त अर्जासोबत उपरोक्त कागदपत्रे बनावट अवैध असण्याची शक्यता विचारात घेऊन त्यांच्या सत्तेबाबत पडताळणी होणे आवश्यक आहे. याकरिता संबंधित कार्यालयाकडून त्याबाबतचे पडताळणीचे लेखी अभिप्राय 15 दिवसाच्या आत मागवण्यात यावे. अर्जदाराच्या स्वयंघोषणापत्र, शपथपत्र, 2 स्थानिक प्रतिष्ठित. आता हा बघा कागदपत्र जादाच्या स्वयंघोषणापत्र म्हणजेच आपला ॲटिट्यूड द्यायचा आहे, डिक्लेरेशनचा आपण म्हणतो तो. आता शपथपत्र 2 स्थानिक प्रतिष्ठित नागरिक म्हणजे गावातले 2 मोठे प्रतिष्ठित नागरिक पाहिजे, पोलीस पाटीलचीही पाहिजे, विशेष कार्यकारी अधिकाऱ्याची सही पाहिजे, आपल्याला तंटामुक्ती अध्यक्ष पाहिजे, राजपत्रित अधिकारी यांची स्वाक्षरी साक्षीदार म्हणून स्वाक्षरी घेण्यात यावी. अर्जदाराच्या विलंबाचे नोंदीबाबत निर्णय घेताना त्यांच्या जन्माच्या वेळी त्याच्या कुटुंबाच्या रहिवासिक रहिवासाची व कुटुंबातील सदस्यांची जन्माच्या पुराव्याची माहिती घेण्यात यावी. तसेच अर्जदाराने जन्म झाल्यापासून ते विलंबाच्या जन्मनोंदीच्या अनुषंगाने अर्ज सादर करेपर्यंत कालावधी कोठे वास्तव्यास दरम्यानच्या काळात कुठे वास्तव्य केले याबाबत पुरावे घेण्यात यावेत. अर्जदाराच्या स्थानिक रहिवासी ठिकाणी तलाठी ग्रामसेवक यांच्यामार्फत स्थानिक चौकशी पंचनामा करून वस्तुस्थितीदर्शक अहवाल मागवण्यात यावा. अर्जदाराच्या स्थानिक जन्माच्या ठिकाणचा व रहिवासीचा तपास करून चौकशी अहवाल पोलीस विभागाकडून मागवण्यात यावा. अर्ज शाळा सोडल्याचा दाखला, आता हे बघा महत्त्वाचं आहे. अर्जदाराच्या शाळेच्या दाखल्या, PAN card, Aadhaar card, passport, मतदान ओळखपत्र, वाहन चालवण्याचा परवाना इत्यादीमध्ये नोंदवलेली जन्मतारीख ही जन्मतारखेचा पुरावा म्हणून विचारात घेता येत नाही. आता हे विचारात घेता येत नाही, बघा हे महत्त्वाचं आहे. आता म्हटले असे की माननीय उच्च न्यायालयाने निरीक्षण नोंदवले आहे. नोंदवलेले असल्याने प्रकरण पुरावे निर्णय घेताना या बाबींचा विचार करावा. म्हणजे सुद्धा जन्माचा पुरावा म्हणून यांना गृहीत धरता येणार नाही असं म्हटलं जात आहे. अर्जदाराच्या जन्ममृत्यूच्या अनुषंगाने तत्कालीन पुरावे जसे रुग्णालयाचे पुरावे, रहिवासी चे पुरावे, कुटुंबातील अन्य सदस्याचे जन्माचे रहिवासीचे पुरावे घेणे आवश्यक आहेत. तसेच त्यांचे कौटुंबिक नाते समतापासून अशा व्यक्तीच्या जन्ममृत्यूच्या विलंबाने नोंद घेण्याबाबत आदेश करणे आवश्यक आहे. ज्या व्यक्तीची विलंबाने जन्म नोंद घ्यायची आहे अशा सज्ञान व्यक्तीनेच अर्ज सादर करणे बंधनकारक आहे. ज्या त्याबाबत अर्जाकडून अर्ज, शपथपत्र, घोषणापत्र, जवाब व तपासणी समक्ष करणे आवश्यक आहे. आता ते राहील. आता अन्य व्यक्तीमार्फत तसेच बनावटी व्यक्तीच्या नावे विलंबाने जन्म नोंदी घेतल्या जाणार नाहीत याची खातरजमा करण्यात यावी. जाहीर प्रकटनानुसार प्राप्त हरकती तक्रारीच्या अनुषंगाने आणि उपलब्ध कागदपत्रे पुरावे यांच्या आधारे सुनावणी घेऊन विलंबाच्या जन्ममृत्यू नोंदीच्या सिद्धतेबाबत सविस्तर आदेश पारित करावा व या आदेशांची प्रत निबंधकांना अग्रेषित करण्यात यावे. म्हणजे जेवढं सगळं ह्या फिल्टरमधून पास होऊन जर आता आला तुम्ही तर तुम्हाला तो दाखला आता मिळणार आहे. आता ज्या प्रकरणात नोंदणी घेण्याचे सबळ पुरावे नसतील, खोटे व बनावट पुरावे तयार करून सादर केलेल्या निदर्शनास आल्यास अशा प्रकरणात आदेश पारित करून त्याबाबतची माहिती तात्काळ पोलीस विभागाला देण्यात यावी. तसेच खोट्या बनावटी पुरावे सादर केलेल्या बाबत अशा अर्जदाराविरुद्ध फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्यात यावी. जन्ममृत्यूचे कामकाज हाताळणाऱ्या सर्व संबंधित सर्व यंत्रणाशी समन्वय साधून उपरोक्त कार्यपद्धतीचा काटेकोर पालन करावे. तर हे बघा, असं संपूर्ण असा हा शासन निर्णय दिलेला आहे. आता जर तुम्हाला याबद्दल जर काही शंका असेल तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.